नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय गुळाचे gulgule. सर्वांनाच आवडणारा हा असा छान पदार्थ आहे. तर इथे मी गूळ कापून घेते. गूळ खूप कडक आहे, झटपट तो पाण्यात मेल्ट होण्यासाठी मी त्याला बारीक असा कापून घेतला आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच्यामध्ये ग्लासभर पाणी मी घालणार आहे आणि याला आपण उकळून घेऊयात. उकळून म्हणजे हा गूळ विरघळला तेवढंच उकळलं तरी चालेल, कारण मग थंड व्हायला तेवढा जास्त वेळ लागेल. गूळ बारीक कापून घेतला, किसून घेतला म्हणजे पटकन तो पाण्यात विरघळला जातो. आता हे पाणी तसे गरम झालेलं आहे, थंड करून घेणार आहोत आपण. थंड झाल्यानंतर त्याला गाळून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये जो ऊसाचा कचरा बऱ्याच वेळा असतो तर तो गाळणीमध्ये बाजूला राहतो. आता या पाण्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल, गव्हाचं पीठ चाळून घ्यायचे, तर मी चाळून घेतलेलं आहे, तेवढा पीठ आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. जे मिश्रण आहे ते घट्टही करायचं नाही आणि खूप पातळही नाही. आपल्याला आपण भजी करतो ना, भजी सोडता येतील अशा पद्धतीने एवढं घट्ट ठेवायचं. तर आता याच्यामध्ये आपण बडीशेप घालतोय. गुलगुलेमध्ये बडीशेप घातलेली चवीला खूप छान लागते. आणि वेलची पावडर घालायची आहे, घरीच बनवलेली वेलची पावडर आहे. बडीशेप तशीच घालायच्या ऐवजी तुम्ही थोडीशी मिक्सरला फिरवून देखील घालू शकता, छान लागते. भरपूर बडीशेप घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं. कुठलाही गोड पदार्थ असेल तर थोडंसं मीठ घातलं की चव अजून जास्त वाढते. आता इथे मी थोडंसं सोडा घालणार आहे चिमूटभर. वाटल्यास तर तुम्ही उकळलेलं गरम तेल देखील याच्यामध्ये घालू शकता. तर मी इथे थोडा चिमूटभर सोडा घातलेला आहे आणि आता आपण याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. जायफळ देखील थोडंसं किसून घातलं तरी चालेल. मी फक्त बडीशेप घातली, वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर ताजी आहे त्याच्यामुळे छान मस्त gulgule टेस्ट लागतात. आता जेवढं पीठ बसेल तेवढं मी त्याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे मिक्स करायच्या अगोदरच मी तेल तापत ठेवलेलं आहे लोखंडाच्या कढईमध्ये, कारण काय होतं, मिश्रण तयार झालं की लगेच पटापट आपल्याला तेल तापलेलं असेल की लगेच gulgule सोडता येतात. तर तेल चांगलं कडकडीत तापलं आहे. gulgule सोडताना गॅस बारीक ठेवला आहे जेणेकरून तेल हातावरती येऊ नये. आणि छोटे छोटे सोडायचे, तुम्ही बघताय मस्त छोटे छोटे सोडले की ते चांगले मोठे होतात. आणि तेल आहे त्याच्यापेक्षा कमी सोडायचे, जसे की आपण जेवढे भजी बसतील तसे तेलात बसवतो तसे गुलगुल्याचं करायचं नाही, नाहीतर मग त्याला फुगायला जागा राहत नाही. आता ॲक्च्युली मी टाकले तर ते थोडेसे जास्तच झाले, थोडेसे कमी सोडायला पाहिजे होते, म्हणजे मस्त असे ते डबल फुगतात, एकदम स्पंजी होतात मस्त. आणि gulgule सोडल्यानंतर गॅस परत मोठा करायचा आहे आणि त्याची जी खालची बाजू आहे ती चांगली सेट झाली, तळले गेली थोडीशी की मग त्याच्यामध्ये आपल्याला चमचा, स्पून, कलथा काय घालायचा त्याने पलटी करायची. लगेचच सोडल्या सोडल्या पलटी केले तर जे पीठ आहे ते कच्चंच असतं, ते चमच्याला चिकटतं. तर त्याच्यामुळे खालची बाजू सेट होऊ द्यायची. आणि जशी आपण गुलाबजाम तळताना कढईत थोडीशी तेल हलवतो तशी जमलं तर प्रयत्न करायचा, नाहीतर खाली सांडू शकतं तेल. आणि गॅस खूप मोठाही ठेवायचा नाही. तेल एकदा gulgule टाकले की मोठा करायचा थोडा वेळ आणि पुन्हा मग मध्यम आचेवरती ते मस्त असे चांगले तळून घ्यायचे. हे गव्हाच्या पिठाचे गोळे आहे, चांगले आतमध्येपर्यंत शिजले पाहिजेत, कच्चे राहायला नकोत. आणि कारण गव्हाचं पीठ आहे मोठा गॅसवर ठेवलं तर ते वरून लगेच तुम्हाला जळलेले, करपलेले, एकदम लाल लाल झालेले दिसतील, पण आतमध्ये गव्हाचं पीठ हे gulgule कच्चेच राहतील. तर मस्त वरून क्रंची अशी आणि आतमध्येपर्यंत चांगले भाजले गेले पाहिजेत, तळले गेले पाहिजेत, स्पंजी असे झाले पाहिजेत. तर त्याच्यासाठी मंद ते मध्यम आचेवरती त्याला नंतर मग छान असं तळून घ्यायचं. त्याचा कलर लगेचच चेंज होतो. तर तुम्ही बघताय मस्त gulgule तयार होत आहेत. टेम्परेचर थोडं कमी झालं आहे असं वाटलं तर थोडा गॅस मोठा करायचा, पण खूप मोठ्या गॅसवरती तळून घ्यायचे नाहीत, नाहीतर मग ते वरच्यावर करपले जातात. तर तुम्ही बघताय मस्त असे gulgule दिसायला छान दिसत आहेत. खूपही पातळ केलं तर मग त्याचा जे पीठ गुलगुलेचं पातळ केलं खूप तर मग त्याचा एक आकार गोल होत नाही, लंबकोळे कसे होतात आकाराचे जर. आणि खूप घट्ट केलं तर मग gulgule स्पंजी होत नाहीत, ते कडक कडक होतात. तर आपल्याला हातामधून बॅटर जे पीठ आहे ते सोडता येईल, शक्यतो गोल सोडता येईल अशा पद्धतीने ते भिजवून घ्यायचं. म्हणजे जे गुळाचं पाणी आपण करतो त्याच्यामध्ये तेवढं पीठ घालायचं. आपल्याला एक अंदाज येतो त्याच्यामध्ये किती पीठ बसतं ते, आणि गव्हावरती आणि पिठावरही अवलंबून आहे ते किती बसेल ते. तर चला मस्त gulgule तयार झालेले आहेत. सोडताना शक्यतो थोडे कमी सोडायचे, म्हणजे त्याला फुगायला जागा राहते. जर जास्त सोडले तर मग त्यांना जागा राहत नाही. तर बघता आता तुम्ही एक बॅच मी जरा जास्त सोडलेली आहे तर त्याला फुगायला जागा नाही आहे, मग ते तिथल्या तिथे छोटे छोटे असे झालेले आहेत. हे पहा, आता इथे थोडे जास्त सोडलेले आहेत, तर कंटाळा केल्यामुळे खूप जास्त सोडलेत आणि मग ते छोटे छोटेच राहिले, फुगायला त्याला जागाच भेटली नाही. आणि ज्यावेळेस आपण थोडे कमी सोडतो तर मस्त तेलामध्ये टम्म असे फुगतात, डबल होतात साईजने. जेवढा गोळा आपण सोडतो तर आता हे पाही तेही बॅच कमी सोडलेले आहे, तर तुम्ही बघाल की ते त्याची साईज मोठी झालेली आहे. पण मस्त चवीला एक खूप छान. इथे गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर देखील वापरू शकता. फक्त खूप मोठ्या गॅसवरती हे तळायचे नाहीत, नाही तर वरून करपले जातात, तर आतमध्ये कच्चे राहतात. तर चला तसे आषाढ महिन्यात अशा प्रकारे gulgule एकदा तळून खाल्ले तर छानच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.